द्यायचं नाही, जेवणायचं ते काय आहे? असं जेवायचं, असं करायचं. अरे स्वतःला
मी काय घाबरतोय, चढलं बघ.
हा, मग चढा की.
हात देऊ का? जय शिवराय, जय शंभूराज, जय महाराष्ट्र. तर आज आहे 26 जानेवारी आणि आम्ही आलोय कानिफनाथला फिरायला. ह्याला रात्री सांगितलं होतं का?
हा, रात्री नाही, 2 दिवस आधीच सांगितलं.
हा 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 ये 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 लवकर. R15 घर बसून घेतो लगेच 5 मिनिटात. चलो चलो चलो.
गरम होतोय जाम.
म्हणून तर काढले ना मी.
जाम गरम होतोय.
चला, अमृतराज आलाय आणि मी तर आहेच म्हणा. तुझं नाव काय? श्री. श्री आलाय आणि आता आपण आले कानिफनाथला. वरती चालणार आहे. किती हा, किती मिनिटात चालू आहे आपलं?
अरे रेकॉर्ड चालू आहे का?
किती मिनिट लागेल वर जायला?
आपल्यावर आहे ते.
तर इथं गाड्या पार्किंगला लावल्यात आणि मागालचा व्ह्यू बघा कसा आहे. गाड्या वगैरे पार्किंग लावल्यात. आता इथून जे असं गेलं ना, 10च मिनिट लागतील वरती जायला म्हणून अमृत म्हणायला लागलं. 10 ते 15 मिनिट लागतील. वरती जाऊ, दर्शन घेऊ कानिफनाथाचं. चलो, ठीक आहे सर. आता जाय, आता आली लेवल बरोबर.
काका बसलात भाजी विकायला. जाताना घेतो आम्ही.
जाताना जाताना. अरे काम यायला म्हणलं वरती आवडतं अमृत.
हा सुद्धा फोन बंद ठेवला सकाळ सकाळ, बघितलं का? याला फोन लावला.
हा टाइम असतो का यायचा?
ह्यो श्री उठतोय का विचार.
मी
आम्ही तर आलो.
चल आता वर, चल.
नाही बाबा, हे काय तुला काय सोपं वाटतं वय?
किती?
लय आता बघ, कळेल. तू पहिल्यांदा आलाय ना?
हा.
जावा, फोन करतो तुला थोड्या वेळ.
तू घरी चालला का?
हा. हे बघ की, घाम अरे घरी आहे फोन, खिशात नाही.
तुला फोन लावला मी, बंद आहे फोन. म्हणून विचारत होता, तो आहे का बाबा, आम्ही येणार आहे.
फोन बंद असतो सकाळी माझा.
हा का?
चलो.
चाललं जरा झेंडा लावणार आम्ही वर.
Call कर नाही, घरी चाललो.
आमचा ब्लॉग चालू आहे, हे बघ, आमचा ब्लॉग चालू आहे.
ब्लॉगिंग चालू आहे.
सिद्धार्थ भेटला, उतरून आला, जामला, त्याला घाम आलाय म्हण म्हण.
नाही, राहू दे.
जातो ना. आता वर चाललोय.
यायचं लगेच.
त्याला मी सकाळी फोन लावला होता.
मग उचललं नाही.
बंद होता त्याचा फोन. नेमकं भेटलाय बघ उतरताना.
तुमच्या ओळखीत, माझ्या नाही ओळखीकडे पुरा.
हा, भाव आहे माझा जेव्हा.
हा, असं ना.
हा.
सिद्धार्थ.
जप्ताप.
हा, मग.
ये बाबा, लय वर्षांनी म्हणजे.
किती वर्षानं आला आता?
तुम्ही बसताय बघा आता कसे टप्प्या टप्प्याने.
नाही, मी हे चढतो ना.
हं, ते जॅकेट तर आणलंय खरं.
गड वगैरे चढत असतो मी डेली. मी का टाकलं माहिती का? मध्ये गरमायला लागले मरणाचं.
आता कुठं अडकवतो?
गळ्यात बांधा की.
कमरला बांध.
हा.
कमरेला बांध असं फिरून.
हे झाड आहे रे.
हा, बांध. हा.
आजी वर कसे आलो?
कसे आला म्हणजे पाय पाय कसं?
दाता नेमकं भाज्या.
गोप्रो घेतलं माझे.
ही काय येतं रोज ट्रेकिंगला?
चांगलं असते रे.
हेल्थ.
हेल्थसाठी. मला एक तर सवय ना, दम लागतं की.
चला पटपट. दमून काय फायदा नाही इथं.
अमृत, प्लॉटिंग बघ.
कसली?
प्लॉटिंग.
प्लॉटिंग.
हा, तेच म्हणलं मी, प्लॉटिंग पैसे पार्किंग आहे.
प्लॉटिंग झालं तिकडं. हेल्मेट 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 ह्याने पण अडकवले माग. चलो चलो चलो.
दमलो बघा मी एवढ्यातच दोस्तो.
<laughs>
काय हो, तुम्ही आता काही जंगल चालताल.
दम तर लागणार.
3.5, 3.5, 3.5 तास.
लाल माती इथं.
वारं येईल.
हा.
सगळं ढग घेऊन जात झाकतं. जो मेन आहे ना, 20 फुटाचा आहे, 20 फुटाचा, 20 फुटाचा.
काय येऊ आहे चल.
चला चला, वर आहे माझ्या. आम्ही त्याच्यात 10 मिनिटात कशी पळत पळत चढायचो आणि उतरायचो.
ह्याच्यात बिबट्या आहेत बर का.
नाही.
ए, बिबट्या आहेत ह्याच्यात.
हा. हे इथे बिबट्या असतोय.
अरे खरंच तर.
असं बाबा, जंगल एरिया आहे.
अरे गडे हाड नाही तिथं.
हा, जंगल एरिया दिसायला ना.
सांबार आहे वर. त्या घाटात न रस्ता जातो असा, गाड्या जातात. पण लय रिस्की रस्ता आहे.
जरा बॅलन्स.
आम्ही गेलोय हो.
हा.
त्या मंदिरापासून कोणत्या तर ढोंगरावर गेलोय. पलीकडनं दिसतं मंदिर वगैरे. कस्टमर येते आपलं कानिफनाथच्या मंदिरवाले.
हो. होय.
हा.
कशा दुकान आहे तुमचं?
पेट शॉप आहे.
आतमधल्या मूर्तीसाठी कवर बनवलाय.
कोणचा?
पुलापाशी नाही पेट शॉप, पक्षी बिक्षी विकतात.
हा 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 असं आहे का?
त्यांचं आहे. फिश टँक
हे मूर्तीला कवर बनवलाय काचेचा आतमध्ये.
दम लागते थोडा थोडा, चांगलाच लागते थोडा म्हणलं तर.
सरळ आहे ना रे.
तेच ना.
दगड वळायचं नाही खाली.
अजून वर आहे, अजून सरळ रस्ते आहे की.
ए बाबा, जरा बस.
<laughs> बसलं पाहिजे जरा. चलो अमृत भाई, मध्ये जायचं होय.
हा?
मध्ये जायचं आत.
हो.
हा.
मंदिरात.
हे झाड मस्त आहे बघ बसायचं. हा.
लय जुनं आहे.
हे ना, कसं झाड आहे रे?
लय जुनं.
बाबळे.
बाबळ
नाही,
नाही, दुसरंच आहे.
नाही रे, बाबळ असते तसली.
चिंचच आहे.
हे असं काय जाळाजाळी केली इथं आंबोळ पण.
हे लावतात पोरं आहे अशी.
चिंच सारखं चपटा असतं बघा ते.
चढ आहे चांगलाच. पळायचं ना, पळलं की चांगलं दम लागतं, हळूहळू चालायचं. चलो गाईज, 26 जानेवारी काय? हा.
स्पेशल, हे स्पेशल आहे आपलं. हा.
थकत माणूस बरं का.
मग सीधा जांभळाने चाललं म्हणलं लागेल.
स्लीपच होती डायरेक्ट खाली. हे किती अजून रे?
हा डोंगर अक्का झाला अर्धा. अर्धा पार केलं की बघ.
झाले आणि खडखड खडखड सगळा रस्ता आहे. बूट स्लिप होते रे.
पण पहिल्यांदा चालू आहे बाबा इथं कानिफनाथला. स्लिपिंग पहिल्यांदा चालू आहे गाईज इथं कानिफनाथला. 9 साडेनऊ वाजलेत, ऊन पडलंय आणि दंप लागला, घाम यायला लागलाय. तर चलो, ट्रेकिंग मंडळी जास्त आहे. हा बरोबर.
हा.
चालू आहे. ते गेलं, त्याची काही तब्येत नाही रे, त्यामुळं दमायला लागला लईच. हे बघा, मी पण दमतोय. ते श्रेयस गेलाय वरी. श्रेयसच ना?
श्री.
श्री म्हण, श्री गेलाय वरती.
हात कर.
ते बघा वरती जाऊन बसला. आता आम्हा दोघाला इथून जायचं वरती. जमतं का नाही काय माहित.
या की चढा.
रेडी.
आधी वरी द्यावं लागेल कॅमेरा.
धरायला कशाला काय पाहिजे?
ए बाबा, पडलो ना मी कडकन.
नाही नाही, काय होत, मी आहे की इथं.
अहो बघा तिकडं पाय द्या, इथं इकडं तुमच्या पायापाशी पाय आहे. मी टाकू का परत?
नको.
येऊ का खाली?
नकोय बाबा, बस.
अमृत येताना तिकडून यायचं ना?
हा.
तिकडून.
कुठून पण.
चल चल.
येताना पण इथून.
येताना पण इथून.
तुम्ही बा नाव द्या, त्या दगडावर पाय ठेवतात, द्या.
नको, दोघं खाली. पॅन्टी माझी टाईट आहे रे.
अहो द्या व, अहो द्या व. हा.
नको नको नको, सोड सोड सोड.
अहो खेचा तर.
थांब, येतो मी, येतो, थांब. ए शामराव, तुझा आधी.
आले आले. चलो चलो चलो. अमृत पहिलाय.
कानात
दम आला पाहिजे का मला.
मग.
ए, मला घेऊन द्या बाबा तिकडे.
बसाव ना. तर गाईज, ऊन झाले आणि निघाल्यावरती थोडं झाले राहिले. दर्शन वगैरे घेऊन चलूया मग. चला ट्रेकर मंडळी, इथे वर खालून वरी, वरून खाली. चलो, थोडासा दम घेतला म्हणजे कसं आहे, स्पीड वाढते. आईच्या गावात. हो काय बोरीचं झाड. कसं आहे? बस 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 बस. नरड कोरडं पडायला का नाही?
ऊन लागतं रे.
ऊन लागतं आणि नरड कोरडं पडायला, त्याच्यामुळं चालणं होत नाही. 6 वाजता आलं पाहिजे, 6 वाजता. ट्रेक लवकर लवकर होऊन जाईन रे. बेजारी होती आता, ऊन नाही.
टोपी बी नाही.
येतो.
हे कसं वाळत आहे, लगेच जाते पटापट.
हे वजन कमी असलं की पायाला बी ताण पडत नाही.
चढा की.
झिरो फिगर आहे.
इकडून इकडून.
कमी झाले हो.
इकडे पकड, इकडं. काय हो, काय हो. हा, तिथं.
मी का घाबरतोय, चढलं बघ.
हा, मग चढा की.
नको पडायचं.
हात देऊ का?
चलो.
अहो, व्यवस्थित या. म्हणलं माझ्या आला अंगावर आता ह्यो.
वाव. कोण कमाल आजी देव का नाही राव.
भाऊ तशी बसलो आम्ही लय वेळ तिथे.
दमत दमत चलायचं आले.
थांबत थांबत अरे हा.
ट्रेकिंग गेलेली बाकीचे पोरं बारके. अमृत दमते, मी पण दमतो थोडा. चिंगम टाकले तोंडामध्ये.
पळत चाललंय त्याला सांगा.
पहिल्यांदा जीव दमलाय पारच. मी लय दिवस झालं रे, महिना महिना दोन दोन महिने कसं व्हायचं. गोपुर आला ना होऊन जाईन बरोबर का. बघ धोका अजूनही. हे मंदिर दिसले पुढं साईबाबाची फेम काढली कोणतरी पेंटरनी.
एका हॉटेलमध्ये ऑर्डर आली पेंडिंगची.
तर फायनली कानिफनाथाच्या इथं आलोय आपण. हे बघा पाठीमागं मंदिर दिसते तुम्हाला, झाड वगैरे आहेत. इकडे ध्वज आहे भगवा. खूप दम लागलाय, हेल्मेट मागे अडकवलेलं आहे, वजन आहे बॅगेत थोडंसं. पुढे एकदम भारी नजारा आहे. कानिफनाथला आपण पहिल्यांदा ट्रेक केलेला आहे. खूप दमायचं काम झालं. तर पोरं चाललेत पुढं, चलो.
तर ते असं हे होते.
म्हणजे आमच्यासारख्यांनी 2 दिवसांनी खाल्ली पाहिजे अशी. आमच्यासारख्यांनी 2 दिवसांनी खाल्ली पाहिजे अशी पकडली. आता हे कसं यंग पोर आहेत, आमचं वय झालेलं आहे जरा.
होय, जरा थोडा रेस्ट घ्यावं लागतं.
हा मग घ्यावं लागतं.
शरीर आहे ते, त्याला त्रास देऊन नसतंय जमत.
पहिला ब्लॉग आपला कानिफनाथचा, ह्याच्या पुढे बी येऊ येऊ ना.
कॉलेजला की शाळेला गेलेलं परवडलं असतं मला वाटतं.
हा, माझं आलं पाहिजे होतं प्लीज.
कारने शाळेला. अरे कार
ओळखत तुला? ओळखत
लय पोरं येते ओळखीचे.
तुमच्या एकाला साईडचे लय पोर आहेत रे.
आम्हीच मस्त 15-20 जण गार्डन बुक
अमृत ठेव, ही जागा आहे का कुणाची?
चढायला.
हो रे,
बरोबर तो समोर दिसला.
हे का भारी ना रू.
हा
कसं आहे मस्तानी चालव.
कुठं आहे
नाही रे, तळ आहे ती शेत.
मस्त आणि त्याला आमच्या इकडे जवळ आहे माझ्या घरापासून लय अमृत.
जायचं का तिथं तलाव बघायला?
हा
ए बाबा.
तर मित्रांनो, फायनली आम्ही खालून वरती आलोय. कानिफनाथ मंदिर इथून स्टार्ट आहे. मंदिर आणखीन वरती आहे, पायरी आहेत कितीतरी. शूज वगैरे काढायचे आणि वरती चढायचं. दर्शन वगैरे घेऊया. इथून एक दर्शन घेऊ. कोणतं आहे देवाचं काय नाव आहे?
वेताळ बाबा.
हा, वेताळ बाबा म्हणून.
वेताळ बाबा.
मला पण नाही माहिती. आता अमृतला खूप काही माहिती असल्यामुळं आपण काय बोलू शकत नाही, आपल्याला माहिती नाही. नवनाथ म्हणजे 9 जणांचं
नऊ भाऊ.
9 भाऊ आहेत, त्यांचं नवनाथ नाव आहे.
नाथ.
खरंच भारी आहे रे.
ते
हा, हा, हा.
येईल.
एवढंच
जाशील का तू?
नाही बाबा,
हा, आता बघ कसली झालं आता हे बघ. नेट चालू आहे ना तुझी?
आहे ना.
हा हा, टेंडर चढायची का
अरे सांग, चढते त्याला काय तेव्हा.
चला, क्षेत्र कानिफनाथ दर्शन. आता इथं आहे का कॅमेरा लावले? तर कानिफनाथाचं आपण दर्शन वगैरे घेतलं आणि अमृत दाखवलं नवनाथ सगळ्या देवाचे तुम्हाला दिसलं असेल ते. मूर्तीच्या खाली नावं लिहिलेत, मच्छिंद्रनाथ, गोरखनाथ, अशा भरपूर नाथाचं नाव आहे त्यांचं. तर इथे छोटं मंदिर आहे, आता छोटं मंदिरात दर्शन घेतोय आणि मग जाणार आहे खाली, थोडासा नाश्ता वगैरे करू आणि मग निघूया. हे
हा. हो का, आपल्याला हो का असं जायचं असं इथून हो.
अरे ना राव, असं का?
असं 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 करून फक्त रोड हो दिसला हो लो गाड्या आहेत.
हा बरोबर, तिकडून यायचं डायरेक्ट.
हा.
ते दिसते तिकडं ते, म्हणजे असं सासवडून यायचं आपलं.
हा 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 तिकडं हा आणि हो इकडं सासवड अख्खं तुला एवढं फिरून एवढं.
अरे इतक्या लांबून यावं लागतंय, कळलं का आता?
हा, कळलं का आता?
मग लय वेळ लागतो.
आणि इथून उतरलं की खडी मशीन तिकडे कात हे घाट सारखाच घाट आहे ह्यो पण.
चलो चलो चलो. काळेश्वरबाई मंदिर आहे. सॉक्स तुम्ही त्याच्यात काढले का रे? जय हनुमानजी. होय, सॉक्स तुम्ही तिथं काढले होते का? जय हनुमान. होय, सॉक्स तिथं काढले होते का?
हा
शूज तिथं का ह्याच्यामध्ये काढले का बुटात सॉक्स?
हा, काढून यायचं रे, लय रुततंय परत मग त्याचे खडे बिडे रुततात.
आता न कोणत्या?
मजा आली, नाश्ता वगैरे केला, मस्त एन्जॉय झाला आज, रिलॅक्स. चलो बाई. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काय वाटलं तर कमेंट करा.